तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. ते गौरीला साडी नेसवतात.
आठवणी बांधलं कोणी दिलं काय ती हे बघ.
शीतल आणि काकी एकमेकांचा अवसर घेतात ना. आमचे दोन हो दिसतात, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसताय.
की मालवणी वडे तयार आहेत.
हो
सोडताना लय भीती वाटते. तू बघा किती छान दिसतोय.
बघा सगळीकडे भाता, हे बघा हे सगळे भाताची शेत आहेत पूर्ण लांब लांबपर्यंत.
मस्त अशी भात शेती, नंतर मग नारळाची झाडं. हा, मी तुला एक चॅलेंज देते.
बोल काय.
तू पोस्ट सांगायच्या आणि मी त्या करणार. तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आणि आज आहे गौरी पूजन आणि ओवसा.
हां, आणि आज मेन म्हणजे आज 5 दिवसानंतर शीतल गणपतीच्या पुढे जाणार आहे.
ओवसा.
शीतलला 5 दिवस जाण्यासारखं नव्हतं, फायनल ती आज, त्याच्यामुळे तिच्यापेक्षा जास्त आज मी जास्त खुश आहे तिच्यापेक्षा.
आणि तेव्हा दीपक बोललेला की आता तू जात नाहीस ना तर मी पण नाही जाणार. आणि जेव्हा आपण मग दोघे पण एकत्र आरती घेऊ.
हां, आपण दोघं मिळून पाया पडूया गणपतीच्या, दोघं मिळून.
तर आज आम्ही आरती पण घेणार आहे. तर खूप भारी वाटतं मला बघायचंय बाप्पाला.
आणि आता म्हणजे आमच्या इथे गौरी म्हणजे गौरीला कसं सजवतात, तिला साडी वगैरे कसं नेसवतात, त्याच्यानंतर ओवसा असतो, ओवसा वगैरे कसं होतं किंवा काय होतं ते सगळं आम्ही तुम्हाला आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवू. मला तुम्ही सांगा मला की माझी ही गौरी कशी दिसते सांगा.
तू सांग कशी दिसते.
मला तर खूपच छान दिसते.
आणि आज दीपककडून गिफ्ट मिळणार आहे ओवशाबद्दल.
हो हो.
ओवशाचं. ओवसा म्हणजे आपल्या ओवसा म्हणजे सुपात भरला जातो, जेवढं मला माहीत आहे. काय दीप सुपात भरला जातं सांग.
काय पाच प्रकारची भाज्या असतात.
भाज्यांची पानं. भाज्यांची पानं म्हणजे ज्या म्हणजे शेतात ना पावसाच्या वेळी ज्या भाज्या येतात त्या सगळ्या म्हणजे औषध घातल्या जातात, औषध भरल्या जातात.
तर चला आपण बघूया. ते बघा ह्या मुलीचे नखरे बघा. तुम्हाला थांब मी पूर्ण पदर घेऊन दाखवते. तर कमेंट करून सांगा कशी दिसते ते शीतल. चला चल शीतल चल पटापट, आई बोलवते आपल्याला लेट.
हे आमच्या गावचे काय
हे बघा वहिनी, दोन्ही वहिनी आता इथे गौरीला साडी नेसवत आहेत.
आठवणी बांधलं कोणी दिलं.
निलेश शेठ, शुभम साहेबांचे जावई पाहिजे.
ए ए बाबा ए, तुमचा इथे आवाज येतोय व्हिडिओ मध्ये.
अरे येऊ दे, सावतांचे आले पाहिजे, माहित पडलं पाहिजे.
इथे हे काय म्हणते निलेश,
काठीवर ना भक्तीच्या खालसून
निलेश कसं वाटतंय?
धीरज बिझी हा.
हा
खूप आनंद येतोय मला.
<laughs>
खूप आनंद येतो, पण एक गाठ बांधता येत नाही मला.
हे बघा, सावत मोठी सावती नेली. आता 2 मिनिटात, आता 2 मिनिटात. अगं नेसव, बघतोस काय? पटा.
ही बघ युट्यूब वाली काकी आली तुझी युट्यूबवर.
शिकतोय शिकतोय पोरगा शिक.
ते सगळं शिकून घेतो मी.
हो, हे बघा काय गळा भेट चालू आहे.
एकदम.
I miss केलं यावर्षी.
व्हिडिओ झाला व्हिडिओ काकी.
हो, मला माहिती आहे तू काय, तुझं काय काम असतं.
<laughs>
काय असतं राजा?
शांत साईडला. हे सावतांचं कार्ट रडतं बघा, असं कसं रडतं कावसांचं कार्ट नुसतं पप्पांकडे जाऊ मागतं.
ए
मी पण येणार ना बाबा, मी पण येणार ना.
हो हो, सगळे सगळे येणार. मी स्पेशल माणसं घेतोय. कोण बघत असतात व्हिडिओ ते नाही, निलेशसाठी कोण बघत बिगत असेल तर.
मग माझं काय मग?
हा तू, हा तू पण हात लाव.
माझं पण हात लावायला लागतं का असं? हाय बाबा, हात हात लावतो मी पण.
हा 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 हा, यो बा, यो पण शिकता.
मी पण हात लावतो, हाय ते पकडतं असं. हा
शीतल, दोन्ही वहिनी आणि निलेश.
लास्ट कोण?
आम्ही उद्या येणार, उद्या.
बाबू व्यवस्थित ना, व्यवस्थित ना एकदम.
ओ बाप्पाची मम्मी, बाप्पाची आई.
गणपती बाप्पाची मम्मी आहे ना, गणपती बाप्पाची मम्मी.
चल येतो.
काय तुम्ही काय हा.
साडी पकडा. काय आता ड्रायव्हर माणसं आम्ही इकडे, चालक तिकडे मालक बघू.
ठेव ते पटी साडी पटी.
बाप्पाच्या बाजूला आता.
आई.
हा पटी.
हा, बाप्पाच्या आईला पण.
बाप्पाच्या आई येऊ ना.
काय ती हे काय
आधी यो, आधी यो, आधी यो.
तुझं व्हिडिओ व्हिडिओ काय?
तर इकडे ओशे पण ठेवलेले आहात. बघूया काय काय. हा आई, हा कोणचं ओशो? असे सगळ्यांचे ठेवलेले आहेत ओशे.
हे बघा आई इथे आपला व्यवसाय हे करते, ओवाळते तुळशी समोर. बघा वहिनी पण इथे आता ओवसा ओवाळते. हा बघा बाबू बघा, हा बघा सायकल चालवतो. हो, पेवतोय पेवतोय पाण्यात. <laughs> हो हो. शीतल, शीतल. हे बघा. हो, आता नथनी तर एकदम छान दिसतंय.
हे काय?
शीतल काळा टिक्का लावून घ्या आज.
ओव्हर ऍक्टिंग नाही काय करू, चल.
आहे हो.
हा, पाय पडता, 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 पाय पडता.
बघा आता शीतल पण बघा, थोडा 6 दिवसामध्ये पहिल्यांदा शीतल एवढ्या जवळजवळ आली आहे, तिला यायला नव्हतं.
ते मस्ती करतो.
हो पडला आई.
नाही होत.
2 3 4 5.
दीपक आमचा जरासं काढा, ह्यांचा काढतो.
हो हा ठीक आहे चल. शीतल पण आता ओवाळते, ओवसा ओवाळते.
कमी आहे पेट्रोल.
हा तर दोन्ही वहिनींचा आणि शीतलचा तिघांचा पण ओवसा भरून झालाय.
ओवसा भरून झाला. आता आई कुठे राहिली ती बघूया.
हा तर आता आई बघूया कुठे येते ती.
फोटो काढलेस ना?
हो हो काढले सगळ्यांचे फोटो वगैरे मस्त काढले, सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे काढलेत.
हा चला
वहिनी तुमचा फक्त एक व्हिडिओ
आईला बोलो.
आई येते, ती होती.
काढायचा आहे.
हा तिथे काढायचं आहे.
हा
चला.
आई.
हा आई येते.
ए चला, हे झालं तुमचं, चला आता आमचं पोटा पाण्याचं बघा.
ओवसा गणपतीच्या पाया नाही पडायचं कोणाच्या?
हा
कोणाच्या गणपतीच्या पाया नाही पडायचं?
नाही माहिती मला. हो का
हे घ्या, आपण देऊ तोपर्यंत. हे घ्या.
काकी आहे शीतलचा ओवसा घेते. हो व्हिडिओ चालला काकी. शीतल आणि काकी एकमेकांचा ओवसा घेतात ना? हो हो हो.
तिकडे आहे दुसरं.
हा कुठली दंडी?
माझ्या पाया पडतात की?
हो वय काकी काय
हो सासूबाई आहेस तुम्ही माझी.
डबल डबल काम झालेलं आहे. हा, रीलच्या चक्करमध्ये.
काल निलेश व्हिडिओ विसरला.
हा, हजार हजार रुपये.
मी 500 रुपये.
आता काय झालं ना?
दे ना आता गिफ्ट.
काय?
गिफ्ट.
तर मित्रांनो आता बघूया आता शीतल काय घेते ती. शीतल काय करतेस?
हा हे बघ, वडे बनवते.
काय नैवेद्य वगैरे काढून झालंय, नैवेद्य देवाला दाखवून झालं, मी दाखवला. सगळ्यात गोष्टी शूट नाही करू शकत.
आता आपल्याकडे गौरीच्या दिवशी वडे आणि चिकन बनवतात कोणाकोणाकडे. आपण उसळ वगैरे बनवली. हे बघ, मस्त आहे की मालवणी वडे तयार आहेत.
हो
सोडताना लय भीती वाटते.
बघा वडे आणि हे काय मेंदू वडे.
ते वडेच आहेत. मी नाही, हे मी ते रत्नागिरी साईडला करतात ना भोकाचे वडे, तसेच बघितले करून.
हां हां. तर मग आज काय काय आहे आज मेनू काय काय आहे जेवण?
मेनूमध्ये काय काय म्हणजे डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी आणि हे वडे आणि पापड लोणचं.
हां.
आज सगळी ओवसा वगैरे करायची घाय असतं ना, म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तू पण ये व्हिडिओ मध्ये असा.
मग कसं वाटलं खरं सांग?
काय
देवा आता एवढ्या 4-5 दिवसानंतर देवा पुढे गेलीस, देवाच्या पाया पडलेस.
खूप भारी वाटलं, खूप. म्हणजे अजून मला तिथेच अजून पूजा पण करायची आहे, म्हणजे हे पाया पडायचं व्यवस्थित.
आपण करूया, आपण व्यवस्थित पाया पडूया.
तू बोललेलास ना. आणि आता आरती पण करूची हा.
हो आपण व्यवस्थित पाया पडूया, नको टेन्शन घेऊ.
हे झाल्यावर केस बघा, अवतार बघा याला, दुसरीकडे उभं राहून.
नाही चांगलं चांगलं
दोन गौरीतून पाया पडायला वहिनी पण जाते दोघांनी जा.
काम लागलं इतकं सगळं घालून काम
काय म्हणतोस? काय हे वरती कशाला गेलं? वरती कशाला कशाला दाखवते? दिसतंय तू ट्रेडिशनल घालून एकदम काम करतोय असं दाखवतं.
दाखवा. नाही नाही, पॉट केव्हा माझा का सगळं काम करतो म्हणता. हां.
या सगळं घालून काम करताय. आता आम्ही चाललोय वाडीतल्या गौरी गणपतींचं दर्शन घ्यायला आणि त्यांना सगळं हे करायला. ह्यांच्याकडे चला. आता आपण आलोय विशाल तेलीच्या घरी. विशाल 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 तू शूट होतोयस.
ओपन होतं.
विशाल तू शूट होतोयस. चल.
असं करायचं ना?
5 वेळा इकडे काय 5 वेळा
हे शीतल का पहिल्यांदा आलेस काय?
काय
तुमचं झाला जेवण झाला?
आम्हाला लेट,
आमचं साडी बिडी नेसून सर्व बसून आता जेवून साडी सोडली.
आमचं थोडं लेट झालं, थोडंसं लेट.
आज उशीर झाला का तुम्हाला? हो, तुम्हाला तिकडे पण ह्यांचं कदमांचं पण करावं लागतं.
हो हो, तिकडे पूजा पूजा आमच्याकडे आमचे दोन हो दिसतंय, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतंय.
होय होय.
हा गणपती बाप्पा बघा.
गेल्या वर्षी पहिला
हा
ह्यांच्याकडे पण आला तिकडे वरती सुंदर तिकडे पण होता.
हो
कोणाकडे?
हा सुन ताई.
मुंबईला
बघू, वर्क फ्रॉम होम आहे ना.
हा, मग टेन्शन नाही ना तुला, बरं आहे.
<laughs>
नाही, आमचा 11 दिवस असतो ना.
चला
तिकडे आता तिकडे 11 दिवस असतो.
हो.
पुन्हा जायचं तर इथून झालं की
अरे मिल्या मिल्याला मी बघितलं.
चला आता पुढे.
निलेश. चला आता आपण जातोय शेट्यांकडे.
होय,
हो इलय, काल सकाळी इलय.
एका दिवसात दिला. खरंच वाटला नाही, मग नाही गेलो.
काय बघा बसले बघा, हे बघा, हे बघा, हे बघा इथे, हे बघा इथे बसले बघा कशी. काय पावडे बिवडे इलेत काय.
Work from home.
घरातून काम चालू आहे ना आमचा, त्याच्यामुळे नाही
अवतरली लाडाची माझी गौराई. हे नको रे काहीतरी कर.
टाकतं. तुझा गाणं टाकता येतं, थांब. म्युझिक कोण टाकतं, थांब.
हे गेल्या वर्षी बुवा बोलाव माईक नाही डीजे घेऊन आता.
येणार होती दुपारी.
काय का अर्जुन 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 अरे तुझं नाव अर्जुन आहे म्हणून काय? माझं नाव अर्जुन अर्जुन आहे.
हो लादे लादे तोडूच्या सगळ्या. चला आता वाडीतल्या गौरी गणपतीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण जाऊया घरी, जाऊया आणि मस्त की आपल्या घरची तेव्हा बाप्पाची आरती घेऊया.
हा चला, पप्पा वाढ बघ.
शीतल.
उभा काढलाच नाही.
अरे चल शीतल लवकर,
हा
चल लवकर.
अरे शॉर्ट व्हिडिओ साठी तू व्हिडिओ नाही
हा बघा कोंबडा. आज नाही, आज नाही, आज सोमवार.
पोल्ट्रीच आहे इथे.
चला चला सगळा, ए चला चला सगळ्यांनी चला आरतीला चला. निलेश पप्पा, ए शीतल चल लवकर आरतीला.
चलो चला मित्रांनो, आता आपण आरती करून घेऊया. चला मित्रांनो, आता आम्ही आरती करून घेतो आणि तुम्ही पण आमच्यासोबत आरती करा.
काय हो
चला बाबून टाळ पण घेतलं.
नाही गादी पकड जा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविड. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया.
अशी सेवा करून घे, आनंदी आनंदात सगळ्यांना सुखी ठेव. परदेशात लेकरं आहोत असलेली तुझी सगळी परिवार आहोत, त्यांना सुख पते शांती दे, समाधान दे आणि असली इडापिडा काय असतात ते तुझ्या पाणी घालून ठेव महाराजा आणि आम्हाला असं सुखी ठेवून सेवा करून घे महाराजा आणि त्या गोष्टी सांभाळ कर सगळ्यांका बाबा देवा.
हो महाराजा. हे सगळ्यांनी जेवायला या, थोडंसं लेट आलं सगळ्यांपेक्षा.
माझं पण अर्ध झालं.
तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये थोडंसं फोटोशूट करायला शीतलचा. तर शीतल एवढी सुंदर दिसते, एवढी छान साडी पण घातले, तर का फोटोशूट करू नये?
साडी घालत नाही.
हा ते साडी नेसले शीतलने. हे बघा मित्रांनो, हे बघा आमचं भाताचं शेत.
ह्या वर्षी आम्ही येणार होतो,
हो लावणीला, पण थोडंसं सुट्टी नाही झाली, थोडंसं पॉसिबल नाही झालं, त्याच्यामुळे नाही आलो आम्ही.
बाबांनी शनिवार रविवार नाही घेतलं, असं मध्येच कोणत्या पण दिवशी घेतलं तर मग नाही जमलं. तेव्हा पाऊस पण आलेला आणि भात हे पण वाढलेलं ना, तरवा पण वाढलेला.
हे बघा इथे माड दिसत ना मित्रांनो तुम्हाला, हे माड दिसत ना, या माडांच्याच बाजूला नदी आहे. म्हणजे नदी आमच्यापासून 5 मिनिटात ती नदी आमच्या घरापासून. हे बघा मस्त आहे ना मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो आमचं शेत मस्त बघा, पूर्ण 360 बघितलं तर तुम्हाला शेतच शेत दिसेल.
हा मी तुला एक चॅलेंज देते, तू पोस्ट सांगायच्या आणि मी त्या करणार.
बोल काय.
तू जसे ठेवशील तसे मी राहणार आणि तू तसा फोटो क्लिक करायचा.
ठीक आहे चाल. ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्ट.
हा इथेच, हा आता इथेच. हा आता मी कशी.
तर शीतल, मग आता कसं वाटलं फोटोशूट?
एक नंबर, मस्त वाटलं माका.
मग आता फोटो कधी टाकणार आहेस इंस्टाग्रामवरती हे?
टाकतलं, टाइम लागतलो, टाइम लगेगा, <laughs> टाइम लगेगा.
तोपर्यंत मित्रांनो आमचा शेतातलं वातावरण बघा.
व्ह्यू बघा किती छान दिसतोय.
बघा सगळीकडे भाता, हे बघा, हे सगळे भाताची शेत आहेत पूर्ण लांब लांबपर्यंत.
मस्त अशी भात शेती, नंतर मग नारळाची झाडं आणि मग त्याच्या पलीकडे नदी.
का हा बघा, हा रस्ता आहे गणपती न्यायला. बघा आज आमच्याकडे गौरी निमित्त भजन दाखवतो, शूट करतोय.
इकडून.
बसायला दे ग तुला खुर्ची रे खुर्ची. माझ्या गावाचे गडिताने गाव नाव डोले दर्यावरी. माझ्या गावाचे गडिताने गाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे डोले रे नाव नाव डोले दर्यावरी. माझ्या देवाचे राटेश्वर नाव नाव डोले दर्यावरी. माझ्या देवाचे राटेश्वर नाव नाव डोले दर्यावरी. माझी डोले रे ओ दूध काढा पाहुण्याला, ओ दूध काढा पाहुण्याला,
पाहुण्याला ओ नागोबा पाहुण्याला, ओ नागोबा पाहुण्याला,
ओ नागोबा पाहुण्याला, ओ नागोबा पाहुण्याला.
ओ म्हशी गेला डंगाला, ओ म्हशी गेला डंगाला,
ओ म्हशी गेल्या डंगाला, ओ
हाक मारा गवळ्याला, ओ हाक मारा गवळ्याला,
ओ हाक मारा गवळ्याला, ओ हाक मारा गवळ्याला.
गवळ्याला, ओ शैलेशा गवळ्याला,
ओ शैलेशा गवळ्याला, ओ शैलेशा गवळ्याला.
मस्त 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 घुमवा.